धुळे शहराचे जीवन असणाऱ्या गेल्या 100 वर्षांपासून धुळेकर जनतेला पिण्यासाठी पाणी पुरवणाऱ्या नकाने तलावात मागील 25 वर्षात साठलेला गाळ काढण्याचे काम लोकसंग्रामने केले होते. यासाठी आवश्यक असलेल्या परवानग्या देखील मिळविल्या होत्या. नकाने तलावातून मोठ्या प्रमाणात गाळ देखील काढला. गाळमुक्त करण्यासाठी अनेकांना आवाहन देखील केलं. मात्र एरवी निवडणुकीत कोट्यवधी रुपये वाटणाऱ्यांना संकोच वाटत नाही. जयंती, पुण्यतिथी, सार्वजनिक कार्यक्रमात करोडो रुपये खर्च करतात, मग गाळमुक्त नकाने तलावासाठी प्रयत्न का करत नाही, असा सवाल करत माजी आमदार अनिल गोटे यांनी 10 मे पासून नकाने तलाव गाळमुक्त कार्यक्रमाला स्थगिती देत असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रसंगी लोकसंग्रामचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं आहे की गेल्या 5 वर्षामध्ये धुळे शहरात प्रचंड फरक पडला आहे. लोक संवेदनशीलता हरवून बसलेले आहेत. आपल्याला दुसऱ्याचे काही करायचं असतं ही भावना लोकांमध्ये नष्ट झालेली आहे आणि ही अतिशय घातक गोष्ट आहे. मी अनेकांना आवाहन केलं की पिण्याच्या पाण्याच्या नकाने तलावातला गाळ काढला पाहिजे, पण म्हणजे अतिशय सूक्ष्म प्रतिसाद मिळाला, अल्प पण म्हणता येणार नाही काय. म्हणून हे महाराष्ट्रामध्ये सुरू असलेलं आदर्श काम मी 10 मेपासून बंद करायचा निर्णय घेतला आहे. बोला.
नाम फाउंडेशनने देखील, टाटा मोटर्स आणि नाम फाउंडेशनने
फुलं काढले, वर्तमानपत्रात बातम्या छापून आल्या, काय चॅनलवर आल्या, तर संपलं त्यांचं काम. त्याच्यानंतर 3-4 दिवसामध्ये ते मशीन घेऊन गेले. काय
आतापर्यंत किती गाळ काढला गेला असेल?
हजारो ट्रॅक्टर आणि हजारो ट्रक डंपर, काय रोज किमान 50-60 डंपर जातो. आणि तुम्ही विचार करा, अखंड आमचं हे काम 10 तारखेपर्यंत काय तो 70 दिवस होईल. त्यातले 2 दिवस सुट्टीचं सोडा, 2-3 दिवस. पण हे काम आम्ही सकाळी 6पासून रात्री 8 वाजेपर्यंत करायचो. काय ज्याचा मी घटक पक्ष आहे त्या आघाडीला माझा पाठिंबा आहे.
तर वंचित बहुजन आघाडीचे जे आता उमेदवार होते रहमान साहेब, त्यांच्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असेल?
काय त्यांना मी सांगितलं होतं ना, मला भेटायला तेव्हा तुमचा राजीनामाचा विषय क्लिअर करा. काय भाजपचे लोक किती नालायक आहेत मला माहिती आहे. काय ते तुमचा जरा अडवून ठेवतील, तसंच झालं.
वंचितच्या उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यानंतर.
मला माहिती नाही, त्या नेत्यांचा प्रश्न आहे तो, माझा नाही. मी नेत्यांच्या हुकमाबरोबर भरभूम काम करणारा कार्यकर्ता आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.